नाही, ते मान्यताच नाही त्या पक्षाला. तर Raj Thackeray च्या पक्षाला मान्यताच नाही, ते फक्त नोंदणीकृत पक्ष आहे, त्याला मान्यताच नाही. त्याच्यामुळे रद्द रद्दचं काय, ते पक्षच असे गलोगलीला पक्ष आहेत ते. आणि जी परत भाषा चालू केली की परप्रांतीयांना इथं राहू द्यायचं की नाही, हे नाही चालणार. हे हे देश संविधान या देशाचा बाप आहे आज तारखेला.
मनसे कुठेतरी पुन्हा आक्रमक झालेली पाहायला मिळते, ॲक्शन मोडवरतीच एकंदरीत आलेली आहे. महाराष्ट्रामध्ये जे परप्रांतीय त्यांच्या माध्यमातून मराठी बोलली जात नाही किंवा त्यांना मराठीत उत्तरं दिली जात नाही, त्यामुळे कुठेतरी अनेकदा मनसे दणका त्यांना अ, दिला जातो. परंतु आता अ, प- शुक्ला यांच्या माध्यमातून मनसेची मान्यता रद्द करावी पक्ष अ, पक्ष म्हणून अशी अ, याचिका जी आहे ती दाखल करण्यात आलेली आहे. काय वाटतं, ही याचिका योग्य आहे का?
नाही, ते मान्यताच नाही त्या पक्षाला. तर Raj Thackeray च्या पक्षाला मान्यताच नाही, ते फक्त नोंदणीकृत पक्ष आहे, त्याला मान्यताच नाही. त्याच्यामुळे रद्द रद्दचं काय, ते पक्षच असे गलोगलीला पक्ष आहेत ते रजिस्ट्रेशनवाले. तुम्ही चला माझ्यासोबत, प्रत्येक गलीमध्ये तुम्हाला, कारण लोकशाही देशातलं सुदृढ आहे. Raj Thackeray सारखे प्रत्येक तुम्हाला म्हणजे एका तालुक्यामध्ये गावामध्ये सुद्धा पक्ष सापडतील. त्याच्यामुळे काही मोठी गोष्ट नाही Raj Thackeray चा राजकारण. परंतु Raj Thackeray ने राजकारण करावं, कारण लोकशाहीमध्ये त्याला अधिकार आहे. पण याचा अर्थ संविधानाच्या विरुद्ध जाऊन त्याला काय करता येणार नाही. कोणी असो, Raj Thackeray असतील किंवा कुणी असो. आणि जी परत भाषा चालू केली की परप्रांतीयांना इथं राहू द्यायचं की नाही, हे नाही चालणार. हे हे देश संविधान या देशाचा बाप आहे आज तारखेला. आणि तुम्हाला सांगतो, जिथं भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं लिखित संविधान आहे, जिथं प्रभू प्रभू श्री रामांचं आणि सीता मैयाचं विचार रेखाटलेले आहेत मूलभूत अधिकारावर, मूलभूत अधिकाराच्या पानावर प्रभू श्री रामांचं आणि सीता मैयाचं चित्र रेखाटलेलं आहे. अशा देशामध्ये अशा प्रकारचं ज्या प्रकारे Raj Thackeray ते लोक बोलत आहेत हे इथं चालणार नाही. मेरे किसी भी टैक्सी वाला, रिक्शे वाला, भाजी तरकारी वाली, मेरी माँ बहन, सिक्योरिटी वाला, बैंक में काम करने वाला, मोबाइल कंपनी वाला, इनका किसी का कोई टेढ़ा नहीं कर सकता, इनका किसी का कोई टेढ़ा नहीं कर सकता जब तक के भारत का संविधान है और जब तक के हिंदू हिंदुस्तान मजदूर संघ, हिंदुस्तान मजदूर संघ आमचा आहे आणि ते आम्ही लक्षात ठेवून आहोत. आणि Raj Thackeray च्या पक्षाने राजकारण करावं, परंतु संविधानाच्या विरुद्ध जर ते करत असतील तर आम्ही म्हणजे ड्यू प्रोसेस ऑफ लॉ प्रमाणे आम्ही इलेक्शन कमिशनला, भारत सर भारताच्या इलेक्शन कमिशनला जाऊन त्यांच्या पक्षाची नोंदणी, मान्यताच नाही, ते चुकीचं सांगत असतील शुक्ला, त्यांना म्हणजे ते ज्ञानात आलं नसेल, परंतु मान्यताच नाही त्यांच्या पक्षाला, त्याच्यामुळे फक्त नोंदणी आहे त्या पक्षाची.